Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
पोलीस स्टेशनमध्ये सिगारेट ओढत रील बनवली, तीन रील वेड्या तरुणांना अटक. मीरा रोडवरील या तरुणांचा व्हिडिओ पाहून तुम्ही थक्क व्हाल. त्यांनी मीरा रोड पोलीस स्टेशनमध्ये धूम्रपान करताना आणि धुरांचे फुंकर मारतानाचा एक रील चित्रित केला. ही रील सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर पोलिसांनी कारवाई केली आणि तीन तरुणांना अटक केली. या घटनेची पार्श्वभूमी अशी आहे की काल रात्री एका मारहाणीच्या प्रकरणात काही तरुणांना मीरा रोड पोलीस ठाण्यात चौकशीसाठी आणण्यात आले होते. चौकशी सुरू होण्यापूर्वी या तरुणांना पोलीस ठाण्याच्या स्टोअर रूममध्ये ठेवण्यात आले होते. चौकशी दरम्यान दारूच्या नशेत असलेल्या या तरुणांनी पोलीस ठाण्यात सिगरेट ओढतानाचा व्हिडिओ बनवला आणि तो सोशल मीडियावर पोस्ट केला. व्हिडिओ व्हायरल होताच शहरात खळबळ उडाली. पोलीस स्टेशनसारख्या सुरक्षित ठिकाणी असा प्रकार कसा घडू शकतो, असा प्रश्न नागरिकांनी उपस्थित केला. कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून ही घटना अत्यंत गंभीर मानली जात आहे. या घटनेनंतर मीरा रोड पोलीस ठाण्यातील अधिकाऱ्यांनी तात्काळ कारवाई केली आणि व्हिडिओ चित्रित करणाऱ्या तीन तरुणांना अटक केली. पोलिसांनी असेही म्हटले आहे की कर्तव्यावर असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांवर विभागीय कारवाई केली जाईल.
मीरा रोड पोलीस ठाणे येथे दाखल गुन्ह्यातील चार आरोपितांचा पोलीस ठाण्यामध्ये धूम्रपान करतानाच्या व्हायरल व्हिडिओमधील आरोपितांना संबंधित दाखल गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली असून त्यांच्यावर कोपता कायद्याअंतर्गत देखील कारवाई करण्यात आलेली आहे. तसेच सदर प्रकरणाशी संबंधित अधिकारी व अंमलदार यांच्यावर देखील मान्य वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई करीत आहोत.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, मीरा रोड, ठाणे.